बघा, पुंगी भोपळीतलीच एक जात आणि ओरिजिनल पुंगी भोपळे मला ते चालतंय. इकडून एक अर्धा फूट शेपूट आहे आणि इथं काय होतं, हे जरा कवळा भोपळा वाटतंय. इथं एक खाली टिंगूळ असते थोडं. आता ही काही लोक म्हणतात हीच खरं, ही बी ओरिजिनल पुंगी भोपळा आहे. खालून एक असं फक्त आपल्या हाताच्या कांड्याएवढं एक टिंगूळ आहे आणि वरून एक असं बघा हे पुंगी भोपळा. मग हे कोणत्या जातीचा भोपळा आहे, पण फळं अशा प्रकारे आहे बघा. मग हे प हे जे औषधी उपयोगी भरपूर आहेत आणि खायला बी चालतो भाजी करून, काही तांत्रिक कामाला चालतो. काही काही लोकांचं म्हणणं आहे की ह्याचे पैसे एक चांगली ऊर्जा असते, चांगली शक्ती ह्या वेलावर असते आता, असं बी काही लोकांचं म्हणणं असतं. हे असं ही पुंगी भोपळ्याची एक जात, <clears throat> ते हे असं भोपळा आहे. तर आपल्याला आता ह्याच्यापासून काही कलमं तयार करायची आहेत आता. पुंगी भोपळ्यातली कमी शेपटाची जात म्हणलं ते हरकत नाही, हे असा भोपळा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.